नमस्कार मैत्रिणो, आज आपण गंगापूर रोडवरील आनंदवली जवळील जे सोमेश्वर महादेव मंदिर आहे तिथे आपण आज भेट देणार आहोत. हे अगदी प्राचीन मंदिर मानलं जातं या या ठिकाणी. तर आज तुम्हाला हे रस्त्यावरून जातानाचा आपण पहिल्यांदा स्टार्टिंग, तर आपण आता मंदिराकडे चाललेलो आहोत. तर ह्या ठिकाणी सोमेश्वर महादेव मंदिर, तर आपण तिथे मंदिरात चाललेलो आहोत. पुरातन मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी बाहेरचा हा परिसर आहे, भक्तनिवास. आणि आता आम्ही सकाळी सकाळी गेलेलो होतो, त्याच्यामुळे काही खूप गर्दी नव्हती, पण बरेच भाविक तिथे पाय पडायला येत असतात मंदिरामध्ये. बघा, अशा ठिकाणी गंगा नदीच्या किनाऱ्याला बसलेलं हे सोमेश्वर महादेव मंदिर आहे. येथे भगवान शिव, सोमनाथ आणि हनुमान मूर्ती, हनुमानाची मूर्ती आहे आणि शिव सोमनाथ, तर ते गुजरातमधील जे सोमनाथ मंदिर आहे त्याचीच इथे शिव मंदिर आहे हे सोमनाथ, आणि खूप प्राचीन आहे. तर खूप शांत असा हा परिसर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. मंदिराच्या परिसरामध्ये मोठे मोठे वटवृक्ष आहेत आणि खूप सुंदर असं वाटतं. एका बाजूला लक्ष्मण लक्ष्मीचं मंदिर आहे, एका बाजूला राम लक्ष्मण याचं मंदिर आहे. तर सोमेश्वर महादेव मंदिर, तर आपण इथे आधी सगळ्यात आधी इथे समोर हनुमानाचं मंदिर आहे. तर तिकडे न आपण आधी सगळ्यात आधी शिवमंदिराला ह्या बघा इथे हनुमान मंदिर आहे शेजारी, तुम्हाला दिसतच असेल हनुमान मंदिर. नंतर इथे सोमेश्वर महादेव मंदिर. तर असं तळघरामध्ये आहेत हे, असं खाली तळाच्या याच्यात आहे मंदिर आहे. खूप छान आहे. मध्ये गेल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं. आपण ही सकाळची वेळ होती. काळा पाषाणातला आपलं इथे नंदी आहे मस्त खूप. मग नंतर आपण इथे मंदिरात पूजा चालू होती, काही भाविक येत होते आणि तांब्याच्या याच्यात त्यांचं तांब्याचं जे आहे त्याचं आवरण केलेलं आहे त्या शिवपिंडीला. आणि याला पौराणिक असं म्हणजे जुन्या याच्यात मानलं जाणारं हे शिवमंदिर आहे. तर एका बाजूला गणेशाची मूर्ती ठेवलेली आहे, गणेश मंदिर आहे. इथे देवीची मूर्ती आहे, दुर्गा देवीची मूर्ती आहे इथे एका बाजूला आणि मध्ये शिवमंदिर आहे. खूप सुंदर असं आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपण छान असं हे शिवमंदिर तांब्याचं हे केलेलं आहे त्याला आणि छान अशी पूजा चालू आहे.
तर हे मंदिर खूपच सुंदर आहे आणि असं तळघरामध्ये आहे. आपण त्याचं मी स्वतःच तिथे आता पूजा करून घेत आहे. आपण सकाळी सकाळी या मंदिराला भेट दिलेली होती. तर नाशिकमधील हे सोमेश्वर हे अगदी खूप प्रचलित मानलं जातं आणि बरंच आणि तिथे गोदावरी नदीच्या किनाऱ्याला बसलेलं हे मंदिर आहे. तर इथे लक्ष्मी नारायण मंदिर आहे. एका बाजूला जर लक्ष्मी नारायण मंदिर आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. छान अशा मूर्त्या, रेखीव मीर मूर्त्या आहेत तिथे. आता लक्ष्मी नारायणाची इथे पादुका आहे त्यांच्या आणि इथे ही मूर्ती आहे. तर तुम्ही नाशिकला आलात तर सोमेश्वरला जरूर भेट द्या. खूप संध्याकाळच्या वेळी दुपारी खूप गर्दी असते आणि लांबून लांबून लोक इथे या ठिकाणी येत असतात. कारण आपल्याला जर गुजरातमध्ये सोमेश्वरला जाता येत नसेल तर ह्या ठिकाणी आता त्यांचं हे देव राम जानकी मंदिर, तर इथे रामाचं मंदिर आहे, ते सुद्धा खूपच सुंदर असं आहे. तर त्याचं आधी आपण आता इथे दर्शन घेणार आहोत. मंदिराचा खूप शांत असा हा परिसर असतो आणि वातावरण तर खूपच सुंदर असतं आणि असं सुंदर वातावरण आहे आणि काही पिक्चरांची ह्या ठिकाणी शूटिंग झालेली आहे. खूप शांत वातावरण आहे आणि तिथे खाली जे आहेत तर आपण आता पुढे जाणारच आहोत. तर इथे बघा मी तुम्हाला छान असे वटवृक्ष आहे, स्वच्छता आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी हे आहे आणि आपण इथे गोदावरी नदीच्या किनाऱ्याला जाणार आहोत. तर तिथे काही बोटिंग केली जाते, तुम्हाला वाटलं तर तिथे बोटिंग करता येतं. असे खूप सुंदर असं हे खालचं वातावरण आहे आणि शांत असं. आता नदीला थोडंसं पाणी सोडलेलं होतं आणि बघा असं शांत वातावरण आहे आणि तिथे आपल्याला बोटिंग वगैरे करता येतं आणि छान असं खालीसुद्धा एक शिव मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी असा घाट केलेला आहे आणि त्याच्यावर बसून आपल्याला थोडा वेळ शांत असं छान वाटतं. तर ह्या ठिकाणी आपण इथे बघा ह्या ठिकाणी पण एक शिव मंदिर आहे आणि बरेच भाविक येतात आणि असे फोटो वगैरे काढतात त्या ठिकाणी.
तर सोम सोमेश्वरला जाताना आनंदवली गावापासून हा हा आनंदवली गावाचाच हा एक परिसर आहे. तर हा याला आनंदवली आनंदवली हे पेशवेकालीन आनंदीबाई यांच्या नावावरून इथे याला ह्या सोमेश्वरला जे आनंदवलीचं नाव दिलेलं आहे. तर इथे आनंदीबाई, पेशवेकालीन आनंदीबाई यांच्या नावावरून इथे हे आनंदवली नाव दिलेलं आहे. तर ह्या न नदीच्या त्या बाजूने सुद्धा आनंदवलीचं आनंदवली एक छोटंसं गाव आहे. तर हे सोमेश्वर हे एक हे एक मा नाशिकमधील अगदी प्राचीन मंदिर आहे आणि इथेच बरेच भाविक येत असतात. प्राचीन काळापासून मानले जाणारे हे एक सोमेश्वर महा महादेव मंदिर आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर तुम्ही नाशिकला आलात तर जरूर ह्या ठिकाणी भेट द्या आणि छान असं आहे. अगदी जवळ गंगापूर रोडला हे आहे. याच्यापुढे एक बालाजी मंदिर आहे. तर मी सुद्धा तिथे असेच फोटो काढून घेतले, काही रील्स बनवल्या. हे बघा, अशा तिथे छान वाटत होतं आणि अजून बोटिंग सुरू झालेली नव्हती. तुम्ही जर नाशिकला आला तर जरूर याला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.